मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची नवनवीन माहिती देत आहे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत लवकरात लवकर येईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत खरुज झाल्यावर त्याला घरगुती उपचार काय करायचे व आयुर्वेदिक औषधे काय काय आहेत. लवकरात लवकर तुम्ही घरगुती उपचार करून खरुज तुमचा बरा करू शकता. तर खरुज हे पूर्णपणे शरीरावरती पसरणारा आजार आहे, त्वचा रोग आहे. याचे बॅक्टेरिया असतं भरपूर प्रमाणामध्ये स्किनवरती आपल्या पसरतात, जेणेकरून तुमच्या त्वचेवरती खाज सुटणे किंवा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लालसर होणे असे याची लक्षणं आहेत. खरुज झाल्यास डोळ्यांनाही व्यवस्थित दिसत नाही. तर चला तर मग बघूयात खरुज वरती कुठले कुठले घरगुती उपचार करायचे व कुठले आयुर्वेदिक उपचार देखील आहेत. तर पहिला उपचार आपला असा आहे की करंजेल तेल घ्यायचं आहे आणि खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे. समप्रमाणामध्ये हे तेल मिक्स करायचे आहे आणि जिथे जिथे तुम्हाला इचिंग होत आहे बॉडीवरती सगळीकडे हे तेल तुम्हाला अप्लाय करायचं आहे आणि दीड ते दोन तासानंतर धुवून टाकायचं आहे. दीड ते दोन तासानंतर तुम्ही आंघोळी करू शकता किंवा हे तेल तुम्ही त्वचेवरती कमी प्रमाणामध्ये लावून दिवसभर ठेवू शकता. तसे देखील याचे भरपूर फायदे होतात. तर दुसरा उपाय आपला असा आहे की गंधक घ्यायचा आहे, बावचा घ्यायचा आहेत आणि आंबे हळद घ्यायचा आहे. हे तुम्हाला समप्रमाणामध्ये मिक्स करायचं आहे. समप्रमाणामध्ये मिक्स केल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे आणि याला आणि याला करंजेच्या तेलामध्ये मिक्स करून याला शिजवायचं आहे. तर असा देखील तुम्ही याचा वापर करू शकता. एक पंधरा ते वीस दिवसामध्ये खरुज पूर्णपणे कमी होण्यास मदत होते. नॉर्मली जसं आपण स्किनवरती तेल लावतो, बॉडी लोशन लावतो, तशा पद्धतीनेच हे तेल देखील तुम्हाला लावायचं आहे. तर तिसरा उपाय आपला असा आहे की गंधक घ्यायचा आहे, सफेदा घ्यायचा आहे, सुहागी घ्यायचा आहे. हे तिन्हीही तुम्हाला समप्रमाणामध्ये मिक्स करायचं आहे आणि याला भरपूर वेळा मिक्स करायची गरज असते. एक जीव होईपर्यंत याला मिक्स करत राहावं लागेल. एक जीव होईपर्यंत याला चांगलं मिक्स करा. तर याच्यापासून एक मलम तयार होते, तर ते मलम तुम्ही स्किनवरती लावू शकता. किमान दहा ते पंधरा दिवस ते पंधरा दिवसांमध्ये तुमची खरूज पूर्णपणे बरे होण्यास मदत होते. चौथा उपाय आहे गंधक, टाकणखार, तुरटी, तूप हे सर्व काही तुम्हाला कमी कमी क्वांटिटीमध्ये मिक्स करायचं आहे आणि तुमच्या स्किनवरती अप्लाय करायचं आहे. याला देखील सात ते आठ दिवसात किंवा दहा दिवसात देखील तुमचा खरूज पूर्णपणे बरे होण्यास मदत होते.
तर आपला पाचवा उपाय आहे गंधक हे दुधामध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे. मिक्स केल्याच्या नंतर त्याचे जे लोणी तयार होते, लोण्यासारखं वरती लेअर येतो, तर ते लोणी तुम्हाला स्किनवरती अप्लाय करायचं आहे. याच्याने देखील तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये खरूजवरती फायदा होतो. सहावा उपाय आहे चुना आणि गंधक. हे देखील तुम्हाला गंधक जर जास्त प्रमाणामध्ये घेतले तर चुना एकदम कमी क्वांटिटीमध्ये घ्यायचा आहे. तर हे तुम्हाला मिक्स करायचं आहे. मिक्स करून तुम्ही जिथे जिथे तुम्हाला इचिंग होत आहे तिथे तिथे तुम्ही लावू शकता. याच्याने देखील तुम्हाला भरपूर फायदा होतो. तर अशा पद्धतीने हे सहा उपाय सांगितलेले आहेत, त्यापैकी तुम्ही दोन ते तीन उपचार करू शकता. सर्व काही उपचार करण्याची गरज नाहीये. त्याच्यामुळे दोन ते तीन जर उपचार केले तुम्ही तर तुमची खरूज लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते. तर खरूज हे बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे होते, अनहायजीनमुळे होते, अस्वच्छतेमुळे देखील होते. तर तुम्ही सर्वप्रथम तुमचे जे कपडे असतात अंगावरचे ते कडक उन्हामध्ये वाळत घातले पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाचा पाल्याचा रस टाकून आंघोळ करत जा, जेणेकरून तुम्हाला त्वचा रोगांपासून सुरक्षा मिळेल, जेणेकरून तुम्हाला त्वचा रोग होणार नाहीत. अशा पद्धतीने आपण हे सहा उपाय बघितलेले आहेत खरूजवरचे. तर तुम्हाला जेवढे शक्य होईल तेवढे घरगुती उपचार करत राहा आणि कडुलिंबाचा त्वचा रोग जर असतील तर कडुलिंबाचा भरपूर प्रमाणामध्ये वापर करा, जेणेकरून तुम्हाला भरपूर त्याचा फायदा होईल. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ रहा, आनंदित रहा.